Maharashtrachi HasyaJatra हा सोनी मराठीवरील कार्यक्रमातून घराघरात पोचणारा एक दमदार मराठी विनोदी अभिनेता म्हणजेच Gaurav More. सध्या Gaurav More मॅडनेस मचाएंगे या हिंदी कॉमेडी शोमधून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. कार्यक्रमातच गौरवने आपल्या आयुष्यातील भावूक किस्सा सांगून अनेकांच्या डोळ्यात पाणी आणले आहे. नेमका काय आहे किस्सा तो जाणून घेऊयात. मॅडनेस मचाएंगेच्या एका एपिसोडमध्ये गौरव मोरेने पहिल्यांदाच गाडी खरेदी केली, त्यामागील त्याची आठवण त्याने सांगितली. तो म्हणाला, फिरायला जायचे म्हटले की मला नेहमी वाटायचे की आपल्याकडे एकतरी गाडी असायलाच हवी. बस ट्रेनने मी प्रवास करूही शकतोच, पण वडील नेहमी म्हणायचे आपल्याकडे एकतरी चारचाकी असायलाच हवे. तेव्हाच मी ठरवलं की सेकंड हँड का होईना मी चारचाकी घेणारच. एका शोमध्ये काम करीत असताना झालेल्या कमाईतून मी गाडी घ्यायचे ठरवले. तेव्हा समोरचा माणूस म्हणाला की ही दीड लाखाची गाडी आहे. तेव्हा माझ्याकडे फक्त एक लाख दहा हजारच होते. त्याला पैसे कमी कर म्हटले, पण तो काही केले ऐकेना. शेवटी मी माझ्या आईला सोबत घेऊन गेलो. मला वाटलं तिचं ऐकून तरी तो पैसे कमी करेल. त्याला मी म्हटले मला काही करून गाडी ही घ्यायचीच आहे. अखेर मी गाडी घेतली, पण गाडी पाहण्यासाठी बाबाच नव्हते. दोन हजार पंधरामध्ये ते स्वर्गवासी झाले, पण गाडी उशिरा घेतली. आज बाबा सोडून सगळेच गाडीमध्ये बसले, पण बाबांचा फोटो घेऊन आम्ही सगळे फिरायला गेलो. स्वतःचं समाधान मानले, पण आज त्यांच्या आशीर्वादाने माझ्याकडे सर्व काहीच आहे. असा हा गौरव मोरेचा भावूक किस्सा. तर Gaurav More आपल्या नावाप्रमाणेच सगळीकडे गौरव करीत आहे, असा हा Gaurav More.